बोक्कोचॅन आणि इतर जपानी कथा, शिनीची होशी. अनुवाद निसीम बेडेकर. कथा पाळत. श्रीयुत न. प्रायव्हेट डिटेक्टिव्ह होते. एक छोटंसं ऑफिस थाटून ते एकट्यानंच काम करत होते. पण व्यवसाय बरा चालला होता. लवकरच त्यांनी एका मोठ्या जागेत आपलं ऑफिस हलवलं आणि हाताखाली काही माणसं नेमावी असा विचार केला. त्यामुळे धंदाही अधिकाधिक वाढला असता. असे मनोरथ रचत ते मजेत वेळ घालवत असतानाच ऑफिसचं दार उघडलं आणि एक माणूस आत आला. त्याने काळा गॉगल घातला होता. कोण आपण? काय काम आहे आपलं? श्री न. यांनी विचारलं. काही कारणामुळे मी स्वतःचं नाव तुम्हाला सांगू शकत नाही, पण एक काम होतं म्हणून तुमच्याकडे आलो. अत्यंत निष्णात डिटेक्टिव्ह म्हणून तुमची ख्याती माझ्या कानावर आलीय. त्याचा आवाज धीर गंभीर होता आणि त्यात उपरोधाचा लवलेशही नव्हता. त्यामुळे श्रीयुत न. यांना बरं वाटलं. छे हो, मी काही तितका निष्णात वगैरे नाही. मात्र आतापर्यंत एकदाही माझ्या अशिलाचा अपेक्षाभंग झालेला नाही, तर मग माझाही अपेक्षाभंग होणार नाही अशी मला आशा आहे. अर्थातच. बरं, काम काय होतं? श्री न. यांनी खुर्चीकडे बोट दाखवलं. तो माणूस बसला आणि बोलू लागला. एका व्यक्तीवर पाळत ठेवायची आहे. ती व्यक्ती कुठे जाते, काय करते, त्या सगळ्याचा छडा लावायचा आहे. त्या व्यक्तीवरून क्षणभरही नजर हलू न देता आणि अर्थातच त्या व्यक्तीला किंचितही सुगावा लागू न देता. हे काम तर सोपं आहे. आतापर्यंत कितीतरी वेळा अनेक लोकांवर पाळत ठेवलीय मी. बिलकुल गलथानपणा न करता अगदी खुशाल माझ्यावर सोपवा सगळं. मग तर फारच छान. पाळत ठेवत असताना खास बारकाईने लक्ष ठेवण्यासाठी एखादी गोष्ट? नाही नाही, नेहमीसारखी पुरावा गोळा करणं किंवा वर्तणुकीवर लक्ष ठेवणं.
इतकी सोपी गोष्ट नाहीये ही. त्या व्यक्तीच्या संपूर्ण हालचालींची खडानखडा तपशीलवार माहिती तुम्ही मिळवली पाहिजे आणि ती जशीच्या तशी मला सांगितली पाहिजे. त्या माणसाचा आवाज अधिकाधिक गंभीर आणि गूढ होत गेला. त्याचाच परिणाम म्हणून की काय, श्री न यांनीही दबत्या आवाजात विचारलं, काहीतरी गंभीर प्रकरण दिसतंय. अशी पाळत साधारण किती दिवस ठेवायची आहे? बरेच दिवस लागणार असतील तर कोणाची तरी मदत घ्यावी लागेल. मला एकट्यालाच एक आठवडा पुरेसा आहे. मी 8 दिवसांनी रिपोर्ट घेण्यासाठी याच ठिकाणी येईन. मग मला एकट्यालाही सहज जमण्यासारखं आहे. मग तुम्ही हे काम घेताय तर? हो, न जमेल असं काही नाही. पण श्रीयुत न यांनी जरा अडखळत्या आवाजात विचारलं. श्रीयुत न यांनी जरा अडखळत्या आवाजात उत्तर दिलं. श्रीयुत न यांचा अस्वस्थपणा त्या माणसानं त्वरित हेरला. काही अडचण वगैरे आहे का? तुम्ही मला आपलं नावही सांगितलेलं नाहीत. पैसे देण्यात काही विलंब तर होणार नाही ना? ओ, चुकलंच माझं. हा एवढा ॲडव्हान्स खर्चासाठी. पुरेसे नसले तर नंतर देतोच आणि त्याशिवाय तुमची फी वेगळी देईनच मी. नावही न सांगणाऱ्या व्यक्तीकडून काम घ्यायचं नाही असा काही तुमचा नियम नाही ना? टेबलावर ठेवलं गेलेलं नोटांचं पुडकं चांगलंच लठ्ठ होतं. केवळ एका आठवड्याच्या कामासाठी इतके पैसे जरा जास्तच होते. ते पाहून श्रीयुत न यांनी मान हलवली आणि ते म्हणाले, ठीक आहे, हे काम करायला मी तयार आहे. बरं, ज्या व्यक्तीवर पाळत ठेवायची आहे ती व्यक्ती कोण आहे? त्या माणसाने एक फोटो काढून नोटांच्या पुडक्यावर ठेवला. फोटोतली स्त्री तरुण दिसत होती. मागच्या बाजूला पत्ता लिहिला आहेच. शक्य असेल तर उद्यापासूनच सुरुवात करा. ठीक आहे, काम अगदी चोख होईल. ते ऐकून तो माणूस आनंदाने परत गेला. दुसऱ्या दिवसापासूनच श्रीयुत न आपल्या कामाला लागले. फोटोमागे दिलेल्या पत्त्याच्या घरापासून जवळ उभे राहून ते पाळत ठेवू लागले. शेवटी ती फोटोतली स्त्री घराबाहेर पडली. ते घरही अगदीच साधं होतं. ती स्त्री सुंदर होती म्हणावं तर तसंही नव्हतं. इतके पैसे देऊन कोणी त्या स्त्रीवर पाळत ठेवायला का सांगावं याची श्रीयुत न यांना काहीच कल्पना येईना. पण काही झालं तरी ते त्यांचं काम होतं आणि त्यांना त्याचा भरघोस ॲडव्हान्स मिळाला होता. कुणी आपला पाठलाग करतंय याची त्या स्त्रीला किंचितही जाणीव नव्हती. हलक्या आवाजात एक गाणं गुणगुणत ती मजेत चालत होती. श्री न गुपचूप तिच्या मागून चालले होते. ती दोघंही रेल्वे स्टेशनपाशी पोचली. तिनं तिकीट काढलं आणि ती एका गाडीत चढली. तिच्या हालचालीही एकूण संथच होत्या, त्यामुळे पाळत ठेवणंही सोपं होतं. पण ते लवकरच कठीण होत गेलं. ती स्त्री डोंगराळ प्रदेशातल्या एका छोट्याशा स्टेशनावर उतरली. तो भाग डोंगराळ असल्यामुळे माणसंही तुरळक होती. तिच्या फार जवळ गेलं तर बिंग फुटण्याची भीती होती. बरं, तिच्यापासून फार अंतर ठेवून पाठलाग केला तर ती निसटण्याची शक्यता होती. पण अशा वेळीच तर डिटेक्टिव्हचं खरं कसब पणाला लागतं. श्रीयुत न यांनी तिचा पाठलाग करणं आणि दिसणं श्रीयुत न यांनी तिचा पाठलाग करणं आणि टिपणं काढणं चालू ठेवलं. त्या स्त्रीनं त्या डोंगराळ भागातल्या एका छोटेखानी हॉटेलात खोली घेतली. आजूबाजूला भटकण्यात आणि सृष्टी सौंदर्य पाहण्यात ती अगदी रमून गेली होती. ती कुणालाही भेटत वगैरे नव्हती. मधूनमधून आसपासच्या निसर्ग सौंदर्याचं स्केच काढणंही चालू होतं. श्री न यांनी दूरवरून दुर्बिणीतून तिनं काढलेली चित्र पाहिली, पण त्यात विशेष असं काहीच नव्हतं. 3-4 दिवस असेच गेले. रिपोर्टमध्ये लिहिण्यासारखं काहीच नव्हतं. संशयास्पद वाटावी अशी एकही गोष्ट घडली नव्हती. ती परदेशाची हेर असावी असंही वाटत नव्हतं. एखादी सोन्याची खाण वगैरे शोधत असावी म्हणावं तर तशीही चिन्ह नव्हती. मग तिच्या हालचालींवर एवढं लक्ष ठेवण्यामागे कारण तरी काय होतं? कदाचित असं तर नसेल की तिला कोणीतरी आपल्यावर पाळत ठेवून असल्याचं कळून चुकलं असेल आणि म्हणून तिनं साधेपणाचं ढोंग घेतलं असेल. श्रीयुत न यांनी तोही विचार करून पाहिला, पण त्यातही त्यांना तथ्य वाटलं नाही. श्रीयुत न यांच्या पाठीशी कितीतरी वर्षाचा अनुभव होता. आपण पाळत ठेवून असलेल्या व्यक्तीला आपला संशय आला आहे ही गोष्ट त्यांना न जाणवणं शक्यच नव्हतं. होता होता एक आठवडा उलटला. कामाची मुदत संपली होती, पण त्या स्त्रीबद्दल विशेष करण्याजोगी एकही गोष्ट श्रीयुत न यांच्या हाती लागली नव्हती. काम संपलं तरी श्री न यांची उत्कंठा मात्र शिगेला पोचली होती. अखेरीस न राहवून त्यांनी तिच्याशी बोलणं सुरू केलं. तुम्ही मजेत सहलीवर आलायत असं दिसतं, ती शांतपणे म्हणाली. हो, माझ्या नशिबानं कितीतरी दिवसांनी मला असं मजेत फिरायला मिळालं. नशिबानं म्हणजे काय? या ठिकाणी यायचं असं तुम्ही ठरवलं नव्हतं का? नाही ना, मी अजून शिकते आहे. हवं तेव्हा हवं तिथे भटकता येणं या वयात मला शक्यही नाही. पण एक दिवस गंमतच झाली. एका कॅफेमध्ये मला एक माणूस भेटला. तो मला म्हणाला, असल्या गर्दीच्या ठिकाणी का वेळ घालवतेस तू? हे पैसे घे आणि तुला हव्या त्या छान गावी भटकून ये. ऐकावं ते नवलच, असं म्हणून श्रीयुत न यांनी मान हलवली. पण ती जणू एखाद्या स्वप्नात असल्यासारखी पुढे बोलतच राहिली. हो ना, अजूनही विश्वासच बसत नाही. इतकं कुणी चांगलं असेल यावर. हो, माणूस होता तरी काय? हो, तो माणूस होता तरी काय? त्यानं तर मला स्वतःचं नावसुद्धा सांगितलं नाही. त्याच्याबद्दल लक्षात राहण्यासारखं असं, हो, काळा गॉगल घातला होता त्यानं. त्यामुळे त्याचा चेहराही नीटसा दिसला नाही. आणि गंमत म्हणजे त्याला माझा फोटो काढायचा होता. नकार द्यायला काही कारण नव्हतं. मी लगेच हो म्हटलं. कदाचित त्यासाठीच त्यानं मला इतके पैसे दिले असतील. काळा गॉगल? श्रीयुत न पुटपुटले. त्यांना काहीतरी आठवत होतं. कदाचित तिला भेटलेला तो माणूस आपला अशीलच तर नसेल? पण काही केल्या श्रीयुत न यांना पडलेलं कोडं उलगडत नव्हतं. त्या माणसानं स्वतःच्या खिशातून तिला प्रवासासाठी आणि श्री न यांना त्यांच्या कामासाठी इतके अमाप पैसे का बरं दिले असावे?
जास्त झालेल्या पैशाचं काय करायचं हा त्याच्यापुढं प्रश्न होता म्हणून? किंवा श्रीयुत न. आणि त्या स्त्रीची जोडी जमवण्याचा त्याचा प्रयत्न, त्याचा उद्देश तर नसेल? पण आजच्या स्वार्थी आणि मतलबी जगात इतकी चांगली माणसं असणं शक्य नव्हतं. आश्चर्यानं थक्क होऊन एका आठवड्यानंतर श्री न. आपल्या ऑफिसात परतले. ऑफिसच्या दारात पाऊल टाकताच त्यांच्या तोंडून आ असा अस्फुट उद्गार बाहेर पडला आणि त्यांनी दोन्ही हातांनी आपलं डोकं गच्च दाबून धरलं. ऑफिसची जागा संपूर्ण अस्ताव्यस्त झालेली होती. श्रीयुत न. यांच्या भरभक्कम तिजोरीचं दार उघडं होतं आणि तिजोरी पूर्ण रिकामी होती. एक आठवडाभर इथे कुणीही असणार नाही हे माहीत असल्यावर मग काय, कसलाही आवाज होऊ न देता अगदी आरामात त्यानं डाव साधला असेल. तो काळा गॉगलवाला हरामखोर. सुस्वभावी आणि दिलदार माणसं या जगात नाहीत हेच खरं. कथा समाप्त. शिनीची होशी यांची पाळत नावाची कथा समाप्त.